नमस्कार, मी शिल्पा संजय गुडेकर. मी रत्नागिरी जिल्ह्यातून चिपळूणवरून आले. माझं ऑपरेशन सौरभ सरांकडे काल एका डोळ्याचं, आज एका डोळ्याचं झालं. पहिल्यांदा माझे भाऊ येऊन गेले, त्यांनी सरांच्या इथनं कन्सल्ट करून मग मला पण माझ्या डोळ्याचा नंबर जास्त आहे, दोन्ही डोळ्याचा नंबर जास्त होते, म्हणून मला हे ऑपरेशन करायचंच होतं. त्यात मोतीबिंदू जरा पॉईंटनी आला, त्याच्यामुळे सरांशी कन्सल्ट करून सरांनी ऑपरेशनचं डिसिजन सांगितलं. सौरभ सरांच्या ह्याने मला छान दृष्टी मिळाली. खूप ह्याचं सगळं श्रेय सौरभ सरांना आहे. आणि माझी एक मोनोफोकल आणि एक EDOF ही लेन्स बसवली. इथला स्टाफ पण एकदम छान आहे. तसंच इथल्या संपूर्ण टीमने पण आम्हाला खूप सहकार्य केलं. इथलं जेवण छान, सगळं छान होईल.